त्या प्रचारासाठी तिकडचं संपलंय. मी विचारलं कसं आहे परिस्थिती तिकडं, तर त्यांनी सांगितलं लईत लई एकच जागा आहे, ती पण नागपूर शहरात, ती पण माणूस काम करतो म्हणून, ते म्हणजे गडकरी साहेब, बाकी सगळा सुपडा साफ आहे. विद्यमानवर बोलायचं होतं आणि मला माहिती पण घ्यायची होती. तुम्ही ते युट्यूबला बघितलं असेल, माढा लोकसभा मतदारसंघात वर्षाला 1 लाख कोटी आणते आणि तासाला 1000 कोटी आणते. माढा लोकसभा मतदारसंघात 838 गाव आहेत आपल्या, आणि 838 गाव भागिले जर 1 लाख कोटी केले तर म्हणजे प्रत्येक गावाला किमान 1000-1200 कोटी रुपये यायला पाहिजे. आले का माढ्यात दिसले का तुम्हाला कुठं? आता ते येणार आहेत पैसे 1 लाख कोटी या 3 दिवसात येणार आहेत. निबार पडून घ्या, सोडू नका. त्यांची मेन मेन पुढारी कुठं बसतेत बघा, बाहेरगावावरून येणार आहे, लय जण येणार आहेत, आमदार मंत्री बिंत्री भरपूर येणार आहेत. लक्ष ठेवून राहायचं आणि रांगच लावायची तिथे सगळ्यांनी. आणि रांग लावून ते लावून आपल्याला 15 लाख मिळणार होते 10 वर्षापूर्वी खात्यात, रोखीने येणार आहेत आता. त्यामुळे घ्या, कंटेनरच्या कंटेनर भरून आलेत तिथं फलटणला येतील ती हळूहळू इकडं. मला येता येता गाडीत ऐकू आलं की गाड्या निघालेत ह्या दिशेने, माढ्याच्या दिशेने. अजिबात 1 रुपया सुद्धा सोडायचं नाही. परंतु आपल्याला काय वाजवायचं आहे, पैसा तुमचाच आहे, तो हक्काने घ्यायचा, तर बाहेर आले की तुतारी वाजवायची. फक्त एकच शब्दात मी त्याला उत्तर देतो, एक शेर आहे आणि तो तुमच्यामुळे आहे. माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने माझी उमेदवारी ठरवली, मोहिते पाटलांनी तुमच्यावर लादली नाही, तुम्ही फोर्स केला म्हणून मी धाडस केलं उभं राहायचं. आणि ही जी लढाई लढतोय ते तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी लढतोय, माझ्यासाठी नाही. एक शेर सांगतो तुम्हाला सगळ्यांना, तुम.